देखिए, सब स्टोर में ना सेवन फिफ्टी की रेंज में स्टोर में बेच रहे हैं।
कितना है?
ये अपने पास थ्री फिफ्टी के रेंज में आएगा।
थ्री फिफ्टी में है, लाईन्सवाला आहे. खूप सुंदर आहे. याला बटणं पण दिसू शकता, बघू शकता बटणं पण दिलेली आहेत, कॉलर आहे.
फाइव कलर
परत तुम्ही बघू शकता हात पण याला फुल हँड दिलेले आहेत. मस्त झाले. वाव, हा पण छान आहे, मस्तच. गोल गळा दिलेला आहे, पूर्ण हँडलूम हँडवर्क केलेलं काम आहे.
अस्तर के साथ में।
हा पण छान आहे, मस्तच. वी नेकमध्ये मस्तच.
ये भी देखिए,
वाव, हा पण छान आहे, मस्तच. चंद्रकोरमध्ये दिलेलं आहे, बघू शकता चंद्रकोरमध्ये डिझाईन आहे, गोल गळा आहे आणि हात पण फुल दिलेले आहेत मस्तपैकी. काय मैत्रिणींनो, मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत दादर वेस्टला, नक्षत्र मॉलच्या अगदी खालीच. आपल्या दादांचं खूप सुंदर असं कुर्तीचं कलेक्शन असणार आहे आणि खरोखर खूप मस्त असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला ते कॉर्ड सेटचं पण कलेक्शन भेटणार आणि खूप स्वस्त आणि मस्त कलेक्शन असणार आहे. तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. कॉलरमध्ये दिलेला आहे आणि ह्याला लाईन स्ट्रेट लाईन मध्ये दिलेला आहे आणि बटन दिलेले कट मध्ये येणार आहे. आणि ह्याला हात पण बघू शकता, हाताला पण फुल दिलेले आहे, फोल्डिंग पॅटर्न मस्त पैकी खूप सुंदर असं आहे.
फोल्डिंग पैटर्न,
इसमें साईज कितना अवेलेबल आहे?
साइज मीडियम से लेके ट्रिपल एक्सल
मीडियम पासून ट्रिपल एक्सेल. मस्त कपडा क्वालिटी मेन गोष्ट ना मस्तच आहे.
सब सेट आएंगे।
अच्छा, हा कॉर्ड सेट आहे.
बहुत से कलर इसमें, कम से कम तीस कलर आएंगे अपने पास।
अच्छा, याच्यामध्ये किती कलर भेटतील आपल्याला तरी पण?
कलर तीस कलर मिलेंगे इसमें।
अच्छा, साईड पॉकेट पण दिलेला आहे.
वन साइड पॉकेट है, ए लाइन पैटर्न है, सामने कट, नीचे प्लाजो रहेगा।
हा, मस्त पैकी खूप ए लाईन पॅटर्न मध्ये मस्त. इसमें कितना है अपने पास अभी?
अभी तो कलर इसमें कम से कम बीस कलर होंगे,
अच्छा, ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून भेटून जातील. ये भी है ना, कॉर्ड सेट ही है ना भैया?
बहुत से डिजाइन मिलेंगे। हाँ, ये सब पूरे कॉट सेट पे है,
बघू शकता, हे बघा, इथे कॉर्ड सेट आहे. तुम्हाला डिझाईन, कलर, व्हरायटी बघायची असेल ना तुम्ही नक्की व्हिजिट करा.
लेंथ प्रिंट सब पे बहुत से मिलेंगे।
मस्त म्हणजे युनिक कलेक्शन आहे, युनिक कलर्स आहेत. तुम्हाला अजून कलर तिथे कुठे भेटणार नाहीत बघायला. मेन गोष्ट मध्ये कॉर्ड सेट मध्ये कलर्स बघा, फक्त कलर बघा, नवीन नवीन मस्तपैकी असे कलर्स येणार आहेत. भारी भारी असे कलर्स आहेत कॉर्ड सेट.
क्वालिटी देखिए मेरे इधर का, और फोर्टी फोर लेंथ प्लस रहेगा, पीस भी सब क्वालिटी के रहेंगे।
मस्तपैकी खूपच सुंदर असा कुर्ती तुम्ही बघू शकता, पूर्णपैकी वर्क केलेलं आहे त्याला. हाताला पण बघू शकता पूर्ण असं फुल हँड दिलेलं आहे आणि खरोखर मस्तच असं कलेक्शन आहे. तुम्हाला असं कलेक्शन तुम्हाला कुठेच भेटणार नाही.
ये सब स्टोर में सब आपको हज़ार फिफ्टी के ऊपर आएंगे। हमारे पास कॉट सेट है, इसमें प्लाजो भी रहेगा।
ये कॉर्ड सेट है.
अच्छा, ह्याच्याबरोबर प्लाझो पण बघू शकता मैत्रिणी, मस्त इलॅस्टिक दिलेला आहे कमरेला आणि मस्तपैकी आणि खूप सुंदर आहे आणि कपडा क्वालिटी पण एकदम मस्तच असं, खूप सुंदर. आणि कॉर्ड सेटला बघू शकता, वर कुर्ती आहे, त्याला कॉलर दिलेली आहे, कॉलर आणि हाफ हात आहे,
बहुत
इसका क्या रेंज होगा?
हातात हात पण आहे.
ये अपने पास आएगा सिक्स फिफ्टी का एकदम फाइनल।
Six fifty.
ये दुकान में थाउजेंड थर्टी हंड्रेड वाले हैं।
और इसमें साइजेस क्या मिलेगा?
Size medium L X L double X L, medium double X L triple X L भी तक आता है साइज।
Medium, X L, double X और प्राइस सेम रहेगा सिक्स फिफ्टी.
इसमें कलर कितने अवेलेबल है अपने पास?
कलर इसमें आप पास आएगा कम से कम दस कलर से बीस कलर आएगा।
अच्छा, दस कलर आएंगे ना इसमें. अच्छा, ये कलर्स है क्या?
देखिए सब बहुत से पूरे सब लगे हुए हैं।
मस्त पैकी बघू शकता, खूप सुंदर कलर मस्त. ह्याच्यामध्ये कलर तुम्हाला भेटून जातील, कलर अवेलेबल आहेत दादांकडे. अजून कलर डिझाईन व्हरायटी बघायचे दादांच्या नक्की स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा. खूप सुंदर सुंदर असे आहेत, बघू शकता, मस्तच, खूप सुंदर. और कुर्ती में दिखाइए ना जरा थोड़ा सा नया वैरायटी.
वैरायटी बहुत से मिलेगी। कुर्ती में अपने पास देखिए सब स्टोर में ना सेवन फिफ्टी की रेंज में स्टोर में बेच रहे हैं।
कितना है?
ये अपने पास थ्री फिफ्टी के रेंज में आएगा।
थ्री फिफ्टी में है, लाइन्स वाला है. ओके,
कलर इसमें कम से कम आठ कलर आएगा।
Three फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे आणि खूप छान अशी कुर्ती आहे, ए लाईनमध्ये.
पाच कलर येणार. मस्तच, खूप सुंदर असं बघू शकता.
देखिए न्यू डिजाइन में भी है, ये देखिए एक पेन फाइव कलर।
याच्यामध्ये तुम्हाला कॉलर दिलेली आहे. वाव, हा पण एक मस्त आहे, खूप सुंदर. याला बटणं पण दिसते, बघू शकता, बटणं पण दिलेली आहे, कॉलर आहे. परत तुम्ही बघू शकता हात पण याला फुल हँड दिलेले आहेत. मस्तच. आणि कपडा क्वालिटी बघता तर एकदम मस्तच आहे, खूप सुंदर, मस्तच.
ये देखिए अब इसका
वाव, हा पण छान आहे, मस्तच. गोल गळा दिलेला आहे, पूर्ण हँडलूम हँडवर्क केलेलं काम आहे.
अस्तर के साथ में
गळ्याला पण बरोबर मस्तपैकी काम केलंय, पॅच हाताला पण बघू शकता पॅच दिलेला आहे.
ये भी थ्री फिफ्टी की रेंज में, Three fifty.
हे कितीच्या रेंज आहे? आणि इसमें कलर है अपने पास?
कलर इसमें बहुत से मिलेंगे, चार कलर आएगा।
अच्छा, हे कलर्स व्हरायटी भेटून जाईल, बघू शकता, मस्तच.
ये डिजाइन पे आएगा ये भी,
वाव, हा पण छान आहे, मस्तच. वी नेक मध्ये मस्तच, खूप सुंदर,
साडेतीनशेच्या रेंजमध्ये.
मस्त. हाताला पण बघू शकता, मस्तपैकी पायपिंग दिलेली आहे. गळ्याला पण गळा वी नेक मध्ये गळा दिला. इसमें स- कितना एक्सेल तक?
ये डबल एक्सेल तक इसमें आएगा।
डबल एक्सेल तक मिल जाएगा ना अपने को?
वही है, थ्री एक्सेल भी आता है, डबल एक्सेल तक सब रेंज में आएगा।
खूप सुंदर, मस्तच, खूप सुंदर.
ये भी देखिए
वाव, हा पण छान आहे, मस्तच. चंद्रकोरमध्ये दिलेलं आहे, बघू शकता, चंद्रकोरमध्ये डिझाईन आहे, गोल गळा आहे आणि हात पण फुल दिलेले आहेत मस्तपैकी, खूप सुंदर. ह्याच्यामध्ये कलर तुम्हाला भेटून जातील, कलर डिझाईन व्हरायटी आपल्याकडे अजून भरपूर आहेत, खूप कलर बघायला भेटतील दादांच्या स्टॉलवर तुम्हाला. आणि ह्याच्यामध्ये साईज पण उपलब्ध आहे, बघू शकता, वेगवेगळे व्हरायटीचे कलेक्शन आहेत तुम्हाला. मटेरियल तर बघा एकशे एक मटेरियलमध्ये भेटेल, साईजचं काय प्रॉब्लेम नाही, साईज तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. मस्तपैकी साईज आहेत, खूप सुंदर सुंदर असे आहेत, बघू शकता, मस्तच
खूप साऱ्या कुर्तीजमध्ये तुम्हाला व्हरायटी इथे पाहायला मिळते.
भारी कलेक्शन आहे एकदम मस्तपैकी. दादामध्ये पण आहेत, खूप सारे डिझाईन बघू शकता. इथे दादा आपल्याला कुर्ती दाखवतात. वाव, हे वेगळं कुर्ती आहे, बघू शकता. पूर्ण लेस दिलेलं आहे, पॅटर्न वेगळं आहे. हाताला पण लेस दिलेलं आहे, लेस दिलेली आहे हाताला.
दोघींचा आवाज नाही येणार ना व्हिडिओमध्ये?
मस्तपैकी असं कलेक्शन आहे, खूप सुंदर मस्तपैकी असं. इथे बघू शकता अजून कुर्तीचं कलेक्शन आहे मस्तपैकी असं. वाव, मस्तच आहे.
देखिए, ये भी है ओरिजिनल कपड़े, जयपुरी कपड़ा, वन साइड पॉकेट भी रहता है।
वाव, हे कॉटनमध्ये येणार ना, वी नेकमध्ये? हात फुल येणार का? मस्तच. पॉकेट, साईड पॉकेट आहे काय?
हाँ,
मस्त. हा कितीला पडतो? Three fifty. मस्तच. एक कलर जात नाही ना दादा ह्याचा?
गारंटी कपड़े की, कलर गया वापस ले लेंगे, धुला भी सब लगा।
अच्छा, गारंटी है ना? ओके, इसमें साइज़ कितना अवेलेबल है अपने पास?
इसमें थ्री एक्सएल तक।
थ्री एक्सएल तक है. ओके, तो बघू शकता मैत्रिणी. भैया ये एक खोल के दिखाओ ना, ये जरा कुछ अलग दिख रहा है. मस्त. बघू शकता मैत्रिणी, हा एक वेगळा पॅटर्न आणि मस्त वाटला, खूप सुंदर वाटला. गोल गळा दिलेला आहे आणि रेग्युलर यूजसाठी आपण ऑफिसवेअर, पार्टीवेअर ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी तर बेस्ट कलेक्शन आहे एकदम मस्तपैकी. आणि साडेतीनशे रेंज म्हणजे खूपच कमी आहे. तुम्हाला दुकानात सातशे आणि आठशे रुपयाला होलसेल रेट में मिल रहा है.
नहीं, ये होलसेल रेट है, होलसेल रेट। ये दुकान में इतना फोर फिफ्टी के रेंज में अपने क्या घर पे बनता है, खुद का मैन्युफैक्चरिंग, इसके लिए यहाँ पे
ये अपने आना है अगर किसी को तो कैसे आना इधर?
ये दादर वेस्ट में आना पड़ेगा न।
बघू शकता मैत्रिणी, स्टेशन रोड दिसतोय तुम्हाला. हा स्टेशन रोडवरून सरळ यायचे तुम्हाला.
ये दिखाओ ना भैया.
स्टे- सरळ आल्यानंतर आपल्या आपल्याला इथे बघू शकता हा नक्षत्र मॉल आहे. नक्षत्र मॉलच्या अगदी क- बाजूला खाली बघू शकता हे फूडचं दुकान आहे. त्या फूडच्या दुकानाच्या इथे आपल्या दादाचं स्टॉल आहे, बघू शकता मस्तपैकी. तर नक्कीच आपल्या दादांच्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा. असे नवनवीन कलेक्शनसाठी तुम्ही येऊ शकता आणि दादांचा मोबाईल नंबर मी स्क्रीनवर देते, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि दादांशी संपर्क करा. तुम्हाला आजचं व्हिडिओचं कलेक्शन कसं वाटलं? नक्की आवडलं असताना कुर्तीचं आणि कॉर्डसेटचं जे कलेक्शन होतं मैत्रिणी, खरोखर खूपच सुंदर होतं. आणि तुम्हाला मी आशा करते की व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे यूट्यूब चॅनलवर तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच भेटू.